राहुड तालुका चांदवड श्री खंडेराय महाराज मंदिर राहुड येथे दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान भव्य खंडेराव महाराज यात्रा उत्सव संपन्न होत आहे. या पवित्र यात्रेचे आयोजन मोठ्या श्र श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहात करण्यात आले असून पाच दिवस विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि कीर्तनाचे कार्यक्रम यावेळी पार पडले. यात्रेच्या निमित्ताने दररोज नामवंत कीर्तनकार, भजन मंडळे आणि नृत्य नाटिकांचे सादरीकरण होत असून हजारो भाविकांच्या उपस्थितीची या यात्रेला उपस्थिती लाभत आहे. कार्यक्रमात ग्रामदैवत श्री खंडेराव महाराज यांची पारंपरिक नवसाची पालखी यात्रा, महाप्रसाद, भजन कीर्तन आणि विविध सामाजिक उपक्रम देखील पार पडत आहेत. या यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी ग्रामस्थ, महिला मंडळे, युवक मंडळे आणि यात्रा उत्सव समितीची विशेष तयारी सुरू असून सर्व भाविकांना प्रेमाने, आग्रहाने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
धर्मादत्तू सोमवंशी, मी इथलाच रहिवासी आहे. हा खंडेराव महाराजांचा जो काही यात्रा उत्सव असतो हा पाच दिवसाचा असतो आणि या पाच दिवसामध्ये प्रत्येक दिवशी विशिष्ट अशा प्रकारची कार्यक्रमाची रूपरेषा असते आणि दररोज त्याप्रमाणे कार्यक्रम होत असतात. प्रत्येक दिवशी या ठिकाणी आपली जी काही मुख्य दैवत आहे, देव आहे खंडेराव महाराज यांची यथोचित अशा प्रकारची पूजापाठ होऊन या दररोजच्या कार्यक्रमाची सुरुवात होत असते. त्याचबरोबर दिवसभर सकाळी जे काही भाविक असतात, मल्हार भक्त असतात, त्यांची अनेक प्रकारे या ठिकाणी सेवा केली जाते. त्यामध्ये मग सकाळचा नाश्ता असेल, त्याचबरोबर जेवण असेल, सायंकाळचे जेवण असेल, मल्हार भक्तांना, भाविकांना, संपूर्ण गावाला ही अन्नसेवा पुरवली जाते. आणि त्या माध्यमातून हा जो काही उत्सव आहे, हा जो यात्रा उत्सव आहे, हा दिवसागणिक या ठिकाणी वाढतो आहे. जसं चंद्रकोरीप्रमाणे अमावस्यानंतर चंद्र हा वाढत वाढत जातो आणि पौर्णिमेच्या दिवशी त्याचं जे काही स्वरूप असतं हे पूर्ण स्वरूप, पूर्ण कृती आपल्याला बघावयास मिळते. तशाच प्रकारे आमचा हा यात्रा उत्सव आहे, हा प्रत्येक वर्षी दिवसागणिक या ठिकाणी त्यामध्ये वाढ होत असते आणि भव्य दिव्य असा हा सोहळा प्रत्येक दिवशी आगळं वेगळं स्वरूप या उत्सवाला त्या ठिकाणी प्राप्त होत चाललेला आहे. या पाच दिवसामध्ये प्रत्येक दिवशी या मुख्य देवता देवतेसमोर या देवताविषयी विविध प्रकारचे जे काही गुणगान असतात, मग ती गोंधळ जागरण पार्टी प्रत्येक दिवशी नामांकित अशा प्रकारच्या पार्ट्या या खंडेरायांच्या कथांवर किंवा त्यांचे जे काही कार्य आहे त्या कार्यावर आधारित असतात आणि अतिशय चांगल्या प्रकारचे कार्यक्रम प्रत्येक दिवशी त्या ठिकाणी साजरे होत असतात. परत सकाळीसुद्धा चांगल्या प्रकारे मुख्य देवतेची पूजा पाठ होऊन कार्यक्रमाला सुरुवात होत असते. असा हा भरगच्च असा कार्यक्रम असतो आणि ज्या दिवशी या कार्यक्रमाची सांगता असते त्या दिवशी सकाळी या गावामधून मंदिरापासून गावामध्ये सम या ठिकाणी काठीची मिरवणूक असते, रथाची मिरवणूक असते. आणि या वर्षाचं विशेष म्हणजे दिवसागणित प्रत्येक वर्षी हा जो उत्सव आहे हा उत्सव वाढत चाललेला आहे. आणि या वर्षाच्या उत्सवाचं विशेष असं महत्त्व म्हणजे शेवटच्या दिवशी आमचे जे यावर्षीचे जे काही मानकरी आहे जबो बाबा पारधे यांच्या सहकार्याने या गावामध्ये जी काही मिरवणूक निघणार आहे त्यामध्ये हत्ती असतील, घोडे असतील, अशी भव्यदिव्य अशी मिरवणूक की परिसरामध्ये जे काही यात्रा उत्सव असतात त्या यात्रा उत्सवापेक्षा एक वे-, आगळ्या वेगळ्या अशा प्रकारचा उत्साह हा या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. या मिरवणुकीनंतर सायंकाळच्या वेळेस बारा गाडा ओढण्याचा जो काही कार्यक्रम असतो तो तर अतिशय पाहण्यासारखा असतो आणि हा बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम पाहण्यासाठी या परिसरातील गावातील ग्रामस्थ भाविक येतच असतात, परंतु आजूबाजूच्या खेड्यातील किंवा आजूबाजूच्या परिसरातील प्रचंड जे काही नागरिक असतात, भाविक असतात, ज्यांची या आप-, जी आराध्य अशी ही जी काही कुलदैवत आहे खंडेराव महाराज किंवा मल्हार मार्तंड यांवर या मुख्य देवतेवर श्रद्धा ठेवून आपले भाव व्यक्त करण्यासाठी हा जो काही कार्यक्रम असतात बारा गाड्या ओढण्याचा तो पाहण्यासाठी प्रचंड या ठिकाणी गर्दी होत असते. आणि प्रत्येक वर्षी हा जो काही बारा गाडा ओढण्याचा जो काही मानकरी असतो तो प्रत्येक वर्षी बदलत असतो. ज्याला या ठिकाणी या देवावर श्रद्धा आहे, भाव आहे, अशी व्यक्ती त्या ठिकाणी स्वइच्छेने पुढे येते आणि नारळ ओ-, घेऊन स्वीकारून या बारा गाड्या ओढण्याचं आमंत्रण त्या ठिकाणी स्वीकारित असते. असा हा उत-, उत्सव आमच्या गावामध्ये दरवर्षी साजरा केला जातो आणि त्याला अतिशय चांगल्या अशा प्रकारची इतिहास आहे, परंपरा आहे. या गावामध्ये हा जो काही मल्हार भक्तांचा हा जो काही संप्रदाय आहे हा फार प्राचीन अशा काळापासून चालत आलेला आहे. मला आठवतंय की माझे वडील होते, त्यांच्याबरोबरची जी काही त्या काळातील जी मंडळी होती साधारणतः ऐंशी सत्तर ऐंशी वर्षापूर्वी ते त्या काळामध्ये जेजूरसारखं जे काही मुख्य ठिकाण आहे या ठिकाणी रेल्वेने जात असत, चार चार पाच पाच दिवस त्या ठिकाणी जायचे आणि गावामधून त्या काळामध्ये शे शे दीड दीड दोन दोनशे जोडपे त्या मल्हार भक्ताच्या भेटीसाठी प्रत्येक वर्षी जायचे. आणि ती जी काही परंपरा आहे ती परंपरा वारसाने म्हणा किंवा जे काही तो जो काही उत्साह आहे तो उत्साह दिवसागणिक त्या ठिकाणी वाढत चाललेला आहे. आता कालाच्या ओघामध्ये जी काही वाहतुकीची साधनं बदललेली आहे, आज जर आपण बघि या ठिकाणी बघितलं तर आमच्या गावामधून त्यावेळेस शंभर जोडपे होते, पण आज रोजीला त्यापेक्षा कितीतरी मोठ्या प्रमाणात जोडपे या मल्हार भक्ताच्या भेटीसाठी प्रत्येक वर्षी जेजुरीला जात असतात. मग ते या ठिकाणी पंच चंपाषष्ठी असेल किंवा जी काही मुख्य पौर्णिमा असते त्या पौर्णिमेला सुद्धा मोठ्या संख्येने जेजुरीला जात असतात.
शेवटच्या दिवशी बारा गाड्या आणि मिरवणूक असते, तो वार आणि तारीख काय आहे?
ती जी काही अक्षय तृतीया अक्षय तृतीयाचा जो काही मुहूर्त असतो या अतिशय पवित्र अशा मुहूर्तावर हा बारा गाडी ओढण्याचा आणि मिरवणुकीचा हा कार्यक्रम असतो.